ब्याण्णव वर्षीय वृद्धेची फसवणूक करून तब्बल दोन कोटी दहा लाख अडुसष्ट हजार रुपये परस्पर लंपास केल्याचा धक्कादायक प्रकार उमासा चव्हाण पतसंस्थेत घडल्यानं मोठी खळबळ उडाली आहे.
मंडळी, पैसा म्हटलं की भल्या भल्यांचे डोळे फिरतात. आयता पैसा मिळतोय म्हटलं की अनेक जण त्यावर डल्ला मारण्याचा किंवा तो हडप करण्याचा प्रयत्न करतात. त्यात समोरची व्यक्ती अशिक्षित अथवा अडाणी असेल तर मग काय, सोने पे सुहागा असंच म्हणावं लागेल. अगदी अशाच अडाणीपणाचा फायदा घेत सोलापुरातील नावाजलेल्या अशा उमासा चव्हाण नागरी सहकारी पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन आणि मॅनेजर यांनी एका ब्याण्णव वर्षीय वृद्धेची तिच्याच घरातील एकाशी संधान साधून तब्बल दोन कोटी दहा लाख अडुसष्ट हजार रुपयांची फसवणूक बेमालूमपणे केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. मात्र या प्रकरणात सगळेच जण हात वर करण्याची भूमिका घेत नामा निराळे राहतायत आणि काही झालं नाही अशा थाटात वावरत आहेत. सोलापूर विजापूर रस्त्यावरील नरेंद्रनगर इथल्या श्रीमती भंगरेव्वा महादेव बागदुरे वय ब्याण्णव आणि चंद्रशेखर महादेव बागदुरे वय वर्ष एकोणसाठ यांनी या एकूणच घोर फसवणुकीसंदर्भात पोलीस आयुक्तांकडे तक्रार करून न्याय देण्याची मागणी केली आहे. एवढी मोठी फसवणूक झालेली ब्याण्णव वर्षीय वृद्ध महिला ही गेल्या अनेक दिवसांपासून न्यायाच्या प्रतीक्षेत आपलं जीवन हतबलपणे व्यतीत करत असून अंथरुणावर असहाय्य अवस्थेत पडून असलेल्या भंगरेव्वा बागदुरे यांना खरोखरच न्याय मिळणार की तिच्या अडाणीपणाचा फायदा घेत तिची फसवणूकच होत राहणार. कायद्याचा कोणताच धाक अथवा वचक नसल्यानं फसवणूक करणारे लोक तितक्याच उजळ माथ्यानं समाजात फिरत राहणार याकडं प्रत्येकाचंच लक्ष लागून राहिलंय. विशेष म्हणजे भंगरेव्वा बागदुरे या वृद्धेनं आपला नातू राकेश राजशेखर बागदुरे हा बनावट सही, अंगठा आणि बनावट कागदपत्रांद्वारे करोडो रुपये काढण्याची शक्यता असल्याची कल्पना वेळोवेळी अर्थात सन दोन हजार अठरा ते दोन हजार वीस दरम्यान दिलेली असतानाही उमासा चव्हाण पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन आणि मॅनेजर यांनी चक्क राजेश राजशेखर बागदुरे याच्याशीच संधान साधून आणि सलगी करून उपलब्ध संधीचा पुरेपूर लाभ उठवत आपला अंगठा नसतानाही करोडो रुपये काढून त्याची परस्पर विल्हेवाट लावल्याचा गंभीर आरोप देखील भंगरेव्वा तसंच चंद्रशेखर बागदुरे यांनी पोलीस आयुक्तांकडे केलेल्या तक्रारी अर्जात केलाय. सगळ्यात कहर म्हणजे या घोटाळ्यात मदत करण्यासाठी तत्कालीन मॅनेजर यांनी कशा पद्धतीनं समोरच्याला लाच मागितली या संभाषणाचं मोबाईल रेकॉर्डिंग देखील उपलब्ध आहे, जे अत्यंत धक्कादायक असंच आहे. ऐका नेमकं काय संभाषण झालं ते.
थोडं
हां.
म्हणलं उद्या पाडवा आहे, आज आठवण करू द्यावं थोडं.
उद्या आहे ना? येतो मग उद्या.
उद्याच आहे ना? किती वाजता येणार सर?
चालू आहे का उद्या?
हो हो, नाही म्हणजे कसं ऑफिस बंद आहे, सकाळी आम्ही पूजा करून जाणार.
दहा वाजता, साडेदहापर्यंत येऊ?
अकरा वाजता मी तुम्हाला तिथं ऑफिसमध्ये पूजा झालं की कॉल करते.
बरं.
अकरापर्यंत या, मग आपण मंदिरात येऊ आणि तेवढं सेवा करून घेऊ.
हां हां, चालेल चालेल. हो चालेल.
चेक देणार का कॅश देणार?
कॅश देतो, कॅश.
चालेल, धन्यवाद.
हो चालेल.
दरम्यान उमासा चव्हाण नागरी सहकारी पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन आणि मॅनेजर यांनी बँकिंग ॲक्ट आणि सहकार कायदा यातील नियमांचा उघड उघड भंग तसंच उल्लंघन करत ते पायदळी तुडवून आपल्या पैशांची परस्पर विल्हेवाट लावली असा आरोप देखील भंगरेबा बागदुरे यांनी करत या संदर्भात सदर बाजार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. यातील दुसऱ्या तपास अधिकाऱ्यासह उमासा चव्हाण पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन आणि मॅनेजर यांनी सगळ्यांची अगदी सहजपणे दिशाभूल केल्याचा गंभीर आरोप देखील या अंतर्गत करण्यात आलाय, जो सर्वांना विचार करावयास भाग पाडणारा असाच आहे. आज चार वर्षांपेक्षा अधिक कालावधी उलटला तरीही अद्यापपर्यंत या प्रकरणी ब्याण्णव वर्षीय वृद्धेला न्याय मिळत नाही हे खरोखरच दुर्दैवी म्हणावं लागेल. गुन्हा दाखल होऊन चार वर्षापेक्षा अधिक वेळ होऊनही बनावट कागदपत्र, डेबिट स्लिप, ठेव पावती, ठेव फॉर्म, रक्कम काढण्याची स्लिप अजूनही जप्त केली नाहीये, हे संशयास्पद आहे. या एकूणच प्रकरणात सरळ सरळ दिरंगाई करण्यात येते. उमासा चव्हाण पतसंस्थेतील सीसीटीव्ही फुटेज देखील दाखवण्यास टाळाटाळ केली जाते. आपणास कशा पद्धतीनं त्रास दिला गेला, पैशाबरोबरच अठरा तोळे सोनं घेऊन कशा पद्धतीनं फसवणूक केली गेली हे सांगताना भंगरेव्वा बागदुरे या मोठ्या व्यथित झाल्याचं दिसून आलं.
दोन कोट दहा लाख ते पैसे काढले. नंतर माझे सत्तर लाख होते ते बी काढले. काढल्यानंतर काय झालं, मला मारले रात्री सगळेजण मिळून. माझं गळ दाबायला आले होते. मी हे केले नाही, पळून आले. हे इकडं आले. मी सांगितलं याला, मी येणार आहे बाबा ये म्हणून. आले, मला सकाळी घेऊन आले. मग अंगावरचं दागिने सगळं मारून घेतले बघा. दोघं सगळं दोघं सोनं ते नातू अठरा तोळा सोना होते माझ्या अंगावर. आजोबा मेल्यावर सगळं काढून घेतले होते. सांगितले होते ते मॅडमला, ते बोलायला येत नाही, अडाणी आहे. मला आता आता मराठी आलं, मला मराठी येतच नाही, काय करायचं. मग नंतर होय होय मग मी काय देत नाही, आजी आल्यावर देते म्हणले. मला काय कळलं नाही. परत मी सगळेजण म्हणले असं झालं असं झालं. मग म्हणजे सुनाला ह्याला घेऊन गेले. ते ती बाई म्ह बाई म्हणले तेव्हाच काढून घेतले तुमचे नातू म्हणले. मी आले परत. हे आता पाच वर्ष झाले बघा. तेव्हापासून येतच आहे. माझा तर उठता येत नाही, बसता येत नाही, काय करायचं आता. माझा हात पाय सध्या गळाला आले. म्हणजे सोनं सा धाकटी सोनं ते त्याचं नाव शारदा इथे कुमार बागदुरे, राजश्री राजशेखर बागदुरे, राकेश राजशेखर बागदुरे, सगळेजण मिळून असं केले मला. देते का नाही म्हणून मारले मला घरात. मी देत नाही बाबा सही म्हणल्यावर मारले.
दुसरीकडं चंद्रशेखर बागदुरे यांनीही फसवणुकीच्या या संपूर्ण प्रकरणावर प्रकाश टाकत दोषींवर कडक कारवाई होऊन आम्हाला न्याय मिळणार का नाही असा सवाल उपस्थित केला.
माझ्या आईला मारहाण करून तिने बँकेत न जाता तिचे परस्परच पैसे काढून घेतले. मारहाण करून अंगठे तिचे भोगस नाही, अंगठे एक बी के बँकेत जाऊन पहिला सांगितले होते की आम्ही तिन्ही मुलं आल्याशिवाय पैसे देऊ नका, तरी ती मॅडम यांची संगतमत होऊन तिघं बी काढून घेतले. ते यांचे पैसे आईचे माझे काढून घेतले. दोन कोटी सत्तर लाख हे दहा लाख आणि ते तिचे वैयक्तिक सत्तर लाख आणि अठरा तोळे सोने हे जे मारहाण करून हे जे काढून घेतले. मग मारते म्हणलं मला भीतीनं म्हणून ती मला फोन केली, मला मी इथं आलो. आम्ही दुसऱ्या दिवशी परत बँकेत गेलो. बँकेत म्हणले मॅडम त्यांनी काढून घेऊन गेले. मग आम्ही तिथनं मग निराश होऊन परत आलो. मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. म्हणलं अंगठे माझ्याकडे होते, अंगठ्या कसं करते, नाही तिनंच अंगठ्या केली. मग ते अंगठ्या मग पोलीस स्टेशन तपासले, ते बोगस निघाले. मग पोलीस तक्रार त्यांना अटक केलं. एक महिना दीड महिने आत होते, मग नंतर परत बाहेर आले. खरं तर ते प्रतिज्ञापत्र बी बोगस आहे. मूर्तीपत्रावर त्यांनी म्हणतात प्रतिज्ञापत्र बोगसच आहे पूर्ण. आमचे पूर्ण पैसे आमच्या आईचे जे दोन कोटी दहा लाख आहेत त्यांनी तिचे वैयक्तिक सत्तर लाख आणि अठरा तोळे तेवढं सोनं आम्हाला रिटर्न मिळावं पाहिजे.
दरम्यान यापूर्वी अर्थात सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी या पतसंस्थेच्या चेअरमन आणि मॅनेजर यांनी संगनमतानं सत्तर लाखांचा घोटाळा केल्याबाबत आणि तपासात ते सिद्ध होऊन या संदर्भात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. हे अधिक गंभीर आणि लक्ष वेधून घेणारं असंच आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर तब्बल दोन कोटी दहा लाख अडुसष्ट हजारांच्या या फसवणूक प्रकरणात तेरी बी चूप अन मेरी बी चूप असा सगळा मामला अन संशयास्पद प्रकार दिसून येतोय. भंगरेवा महादेव बागदुरे या आज गलित गात्र होऊन पडू नयेत, तर त्यांचा मुलगा हा फुफ्फुसाच्या रोगानं आजारी आहे. नातू देखील नोकरीस नाही. सून कस्तुरा या कसं तरी शिलाई करून या सगळ्यांचा सांभाळ करतायत. अत्यंत हलाखीचं आणि उपासमारीचं जीवन व्यतीत करणाऱ्या आणि हक्काच्या कष्टाच्या पैशाचा अपहार झाल्यानं जिवंतपणीच मरण यातना सोसणाऱ्या ब्याण्णव वर्षीय श्रीमती भंगारेव्वा महादेव बागदुरे या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आपणास न्याय मिळेल असा भाबडा आशावाद देखील त्यांना आहे. पण खरोखरच त्यांना न्याय मिळेल का की उमासा चव्हाण नागरी पतसंस्थेच्या तत्कालीन चेअरमन आणि मॅनेजर यांना आणि यात सामील अन्य लोकांना अभय मिळणार याकडं सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या प्रकरणी स्पेशल पोलीस तपास अधिकारी नेमून लवकरात लवकर न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे आणि राजेंद्र माने यांनी दिली होती. आता पुढे काय हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून आज ना उद्या आपल्यावरील अन्याय दूर होईल या आशेवर जगणाऱ्या आणि न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या भंगरेव्वा महादेव बागदुरे तसंच चंद्रशेखर महादेव बागदुरे यांना खरोखरच न्याय मिळवून घोटाळेबाजांवर कारवाई होणार का याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. माणुसकीलाच काळीमा फासणाऱ्या या घटनेकडं, प्रकरणाकडं पोलीस प्रशासन गांभीर्यानं पाहणार की हे प्रकरण, ही फाईल अन्य प्रकरणासारखी किंवा अन्य फायलींसारखीच धूळ खात पडून राहणार आणि घोटाळेबाज हे भंगरेव्वा महादेव बागदुरे यांच्या समोर त्यांची कुचेष्टा करत उजळ माथ्याने बिनदिक्कतपणे समाजात फिरणार, समाजात वावरणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.